नमस्कार मित्रांनो, आज वार होता सोमवार आणि बाजारचा दिवस. नाना बाजार घेऊन आलते. नानाचा मस्त एक सिनेमॅटिक शॉट घेतला आणि निघालो पुढं. आपलं कसं सगळ्यांना सामावून घ्यायचं व्हिडिओमध्ये, असं धोरण धरून आपला व्हिडिओ काढीत असतो. आणि पुढं ही आमची शाळा वाळकीची, जिथं मी पाचवी ते बारावी शाळा शिकलो. तेव्हा काय एवढी मोठी बिल्डिंग नव्हती, पण होती, मस्त होती शाळा आमची, छान दिवस होते. बाजारात गेलो तर तिकडं बाजाराचे भाव चालू होते, पाचला दोन, दहाला एक, असं असं. आणि दादाची मम्मी आली होती डाळिंब शेवगा घेऊन. ते म्हणले मला एक गार पाण्याची बाटली आणून दे बो संदीप. गार पाण्याची बाटली आणायला गेलो तर डब्बू निरीक्षण करीत होता हरभऱ्याचं आणि शेंगदाण्याचं काय नियोजन होतं त्याची त्याला माहिती. आणि मग मी आणली एक पाण्याची बाटली आणि पाच रुपये पण उरले होते, ते पण मागं दिले. नाही ते मागं द्यायची सवय आपल्याला नाही. वाळकीचा बाजार आहे ना, एक नंबर फेमस बाजार आहे, ज्याचा धडा दहावीच्या पुस्तकात बी आहे. आणि वाळकीचा बाजार फेमस आहे तो जनावरांच्या बाजारासाठी पण. आणि मग इथं घंटा वाजली होती, म्हणलं बघावं काय आहे, तर बघितलं तर गोळा होता. मग त्यांना म्हणलं द्या एक गोळा. ते म्हणले ठीक आहे. लगेच एकाच मिनिटात बर्फाला त्यांनी घासून बिसून एकदम चकाचक करून एक गोळा द्यायला चालू केलं. एका डब्यात बुडून घेतलं आणि त्याला मी अशी नजर टाकली, कोणी येतं आहे का अजून काही खायला? नाही, तिकडून कोणीच दिसेना मला येताना. म्हणलं चला आपला आपला खाऊन घ्यावं आता. मस्तपैकी थंडगार गोळा खाऊन घेतला. हे काटकर सर येतं वाळकीचे जेवढे पोरं आहेत त्यांना माहिती आहे, ते विज्ञान आणि खेळायला होते आपल्याला. चिव आलती, चिवने आणली होती, हे चिक्कू आणले होते. आणि मग चिवने आम्हाला चिक्कू दिले थोडे. मग इकडं आलो, शेवटचा जो बाजार असतो तो खाया प्यायचा, तिकडं मग गणूभाऊ मस्के होते. गणूभाऊने आम्हाला आता गणूभाऊ म्हणजे सगळ्या बाबुडीचे फेमस भाऊ, तिथूनच भेळ आणणार. आणि बाजारात भेळ खायची एक वेगळीच गंमत, पण मला काही जोडीदार नव्हतं, त्याच्यामुळे मी काही घेतली नाही की तिथं खायला. मी घरीच पार्सल घेतलं भारतीने आणि निघालो. तेवढ्यात दिवाने आलं. दिवाने म्हणजे सोमनाथ माने. ते काय म्हणले, ए चल एक जरा गरम आहे, आपण काहीतरी थंड घेऊ. मग त्यांनी काय एका गोटात बाटली पिऊन टाकली. मग आम्ही निघालो पुढे उद्योगाला. आणि मग आता ऊन जरा लईच पडलेलं होतं, म्हणलं चला आलोच तर थोडं पाणी शिपू, म्हणजे कसं थोडं गार वातावरण तयार होईल. दोन जांभळी झाड लावले बरं का आम्ही, आणि आता मस्त झालेत मोठाले, आता जवळजवळ तीन तीन वर्षाचे आहेत. म्हणलं त्यांना बी पाणी मारून घेऊ, म्हणजे कसं गार हवा. तोवर बायकून एक सिनेमॅटिक शॉट घातला आहे माझा, एकदम असा आयफोन आहे ना, त्याच्यामुळे ते पाण्यातून भिजलं तरी काय होत नाही. मग सगळं काम उरकलं होतं, म्हणलं आता परत वल्ला हरभरा खायला भेटतोय नाही भेटतोय. मग आणल्या दोन चार तिरम्या, परत केलं खायला चालू. तर हे पिल्लं आता एकदम माणसाळेत होते, भीतं नाही तुम्हाला काहीच नाही, बिंदास कुठं व्यवस्थित येऊन. मग त्यांना मस्तपैकी थोडं खाऊ घातलं, आपण बी खाल्ले. आणि मग त्यांना थोडं म्हणलं जा तुम्ही तुमचं कामं करा आता. आणि तोवर नाना आले ते तिकडून हरभरा घेऊन, म्हणले बंद करा, बाद झाला आता, रोजंदारी भागली. म्हणलं ठीक आहे नाना, तुमच्या काही शब्दाच्या पुढं आहे का? नाना म्हणले लगेच बंद. दोन मिनटं बी नाही थांबलो, लगेच कोंबड्यांना खाडखोड खाडखोड करून आतमध्ये घालायला चालू केलं आणि सगळं काम आवरलं मस्तपैकी. नानाला म्हणलं चला आता मग घरी. तर धन्यवाद मित्रांनो.